9 वाजले होते.
9 वाजता पेटला.
हम्म.
आणि आता परतही पेटलाय.
हे काय आता
मग रात्री विजवायचा प्रयत्न केलता का तुम्ही?
ते काय तिथं तेवढं आम्ही लगेच पटापट तोडले ते.
हां, हे बहुतेक मला वाटतं शॉर्ट सर्किटनी झालं असणार किंवा मग कोणी अज्ञातानी जाणून बुजून पेटावला असणार ऊस.
नाही, आता तिथं कुठं शॉर्ट सर्किट आहे? हे मुद्दाम हा.
आता याच्यात किती नुकसान झालं असेल?
आता याच्यात बघा ना, आता टना मागा आम्हाला 200 रुपये कमी भेटतील.
टनामागं 200 रुपये कमी भेटतील.
आणि परत वजन कमी होणार ऊसाचं ना.
हां, आता हे किती क्षेत्र होतं आपलं?
आता हे 1.25 एकर क्षेत्र आहे.
1.25 एकर क्षेत्रामध्ये किती टन गेला असता?
आता कमीत कमी 90 एक टनापर्यंत गेला असता.
90 टनापर्यंत गेला असता. म्हणजे
तो फार आता 70 टना होईल.
70 टनावर मग किती नुकसान होईल?
20 टनाचं बघा ना, 20 टन गुणिले आता 2600 रुपये, 26 दुने 52, 50,000 तरी.
50,000चं हे नुकसान आणि घट 200 रुपयांनी ना?
म्हणजे 2400 रुपयांनीच भाव वाढतील ना आता.
हां.